पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची अपडेट देण्यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे. विद्यार्थी मित्रांनो, पोलीस महासंचालक यांच्या नेतृत्वाखाली एक आढावा बैठक झाली आहे. या आढावा बैठकीमध्ये आगामी पोलीस भरती संदर्भात एक महत्त्वाची सूचना देण्यात आलेली आहे. त्याच अनुषंगाने आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती जाणून घेणार आहोत, तेव्हा व्हिडिओ पूर्ण बघा. नमस्कार, इग्नाइट अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर मी सागर अंगे आपणा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत करतो. बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी चौदा एक दोन हजार पंचवीसचं हे परिपत्रक आहे. या ठिकाणी परिपत्रक आहे पोलीस महासंचालक कार्यालय राज्यातील कायदा व सुव्यवस्थेबाबतच्या आढावा बैठकीबाबत. आजच्या या परिपत्रकामधून दोन अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी आपल्याला समजणार आहेत. बघा या ठिकाणी हे काय म्हटले बघा, पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य यांच्या अध्यक्षतेखाली सर्व पोलीस आयुक्त, सर्व परिक्षेत्रीय विशेष पोलीस महानिरीक्षक, पोलीस उपमहानिरीक्षक आणि पोलीस अधीक्षक यांची दिनांक दहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजता व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे कायदा व सुव्यवस्थेबाबत आढावा बैठक घेण्यात आलेली आहे. लक्षात घ्या. मग आता या बैठकीमध्ये जे महत्व, आता या, या बैठकीचं जे इतिवृत्त आहे हे सगळं कोणाकोणाला पाठवले बघा, सर्व पोलीस आयुक्त, सर्व परिक्षेत्रीय विशेष पोलीस महानिरीक्षक, सर्व जिल्हा पोलीस अधीक्षक. ठीक आहे. आता यामध्ये विद्यार्थी मित्रांनो ह्या दोन सगळ्यात महत्त्वाच्या अपडेट्स आहेत. बघा पहिली अपडेट काय लक्षात घ्या, तर नुकत्याच पार पडलेल्या पोलीस भरतीमध्ये निवड झालेल्या उमेदवारांना नियुक्तीपत्र देऊन तात्काळ हजर करून घ्यावे. बघा, ज्यांची आता पोलीस म्हणून निवड झालेली आहे अशा विद्यार्थ्यांना तात्काळ नियुक्तीपत्र द्या आणि हजर करून घ्या, ही पहिली गोष्ट सांगितली आहे. तसेच वेळेमध्ये हजर न होणाऱ्या उमेदवारांऐवजी प्रतीक्षा यादीमध्ये जे उमेदवार आहेत त्यांना मग नियुक्ती द्या. जर तुम्ही तुमची पोलीस म्हणून निवड झाली आहे आणि तुम्ही जर आता हजर होत नसाल तर प्रतीक्षा यादीमध्ये जे उमेदवार आहेत त्यांना हजर करून घेण्याबाबत स्पष्ट सूचना या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आता नवीन पोलीस भरती करणारे जे विद्यार्थी आहेत, जे पोलीस होण्याचं स्वप्न होऊन कठोर अशी मेहनत घेत आहेत, अशा विद्यार्थ्यांसाठी आता एक आनंदाची अपडेट काय बघा. दुसरा मुद्दा बघा या ठिकाणी, आगामी पोलीस भरतीची जाहिरात प्रसिद्ध करायची असल्याने घटक प्रमुखांना त्यांच्या अखत्यारीतील रिक्त पदांची गणना करून त्याबाबतची माहिती अप्पर पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके यांना सादर करावी. काय म्हणतात पोलीस महानिरीक्षक की आगामी पोलीस भरतीची जाहिरात प्रसिद्ध करायची आहे, म्हणजे आता नवीन पोलीस भरतीची जाहिरात सुद्धा आम्हाला काढायची आहे. त्यासाठी सर्व घटक प्रमुखांनी काय करायचंय, त्यांच्या अखत्यारीतील जे रिक्त पद आहेत त्या रिक्त पदांची गणना करायची आहे आणि ती त्याबाबतची माहिती अप्पर पोलीस महासंचालक म्हणजे ज्यांच्याकडे या भरतीची सगळी जबाबदारी आहे असे अप्पर पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके यांना सादर करायची आहे. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो, आता आपल्याला एक लक्षात आलं असेल की नवीन पोलीस भरती करण्याच्या दृष्टीने आता हालचाली सुरू झालेल्या आहेत. रिक्त पदांची माहिती मागवलेली आहे.
आता पुढे काय म्हटले बघा, याकरिता बिंदू नामावली अद्ययावत करणे, पदोन्नतीची प्रक्रिया पूर्ण करणे, अनुकंपा तत्वावरील राखीव पदांची यादी तयार करणे, आंतरजिल्हा बदलीची पदे, प्रतिनियुक्तीवरील पदांचा आढावा घेऊन त्यामुळे रिक्त होणाऱ्या पदांची माहिती घेणे, राज्य राखीव पोलीस बलातील रिक्त पदांचा आढावा घेणे इत्यादी कार्यवाही करून कप्पीकृत आरक्षणानुसार रिक्त पदांची माहिती पाठवावी. म्हणजे या ठिकाणी रिक्त पदांची माहिती मागण्याबाबत स्पष्ट निर्देश दिलेले आहेत. त्यामुळे आता जे विद्यार्थी तयारी करतायत त्या विद्यार्थ्यांनी जोमाने तयारी करायची आहे, कारण आता पुढच्या आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न तुमच्या मनात हा आहे की मग जाहिरात कधी येऊ शकते. तर विद्यार्थी मित्रांनो एक लक्षात घ्या, पोलीस भरतीची जी जाहिरात आहे ही जाहिरात पुढच्या साधारणतः आता हे सगळं नवीन सगळ्या बिंदू नामावली तयार करणे वगैरे वगैरे ह्या सगळ्या गोष्टींना थोडासा वेळ लागतो. साधारणतः दोन ते तीन महिन्याचा कालावधी या सगळ्या प्रक्रियेला लागणं अपेक्षित आहे. तर तुम्ही असं समजून चला, एक साधारणतः एप्रिल महिन्यात ही जाहिरात येऊ शकते. एक पंधरा दिवस पुढे मागे होऊ शकतात, पण एप्रिल ते मे महिन्याच्या दरम्यान ही जाहिरात शंभर टक्के येणार आहे विद्यार्थी मित्रांनो. तेव्हा जोरदार तयारी चालू ठेवा. आणि मग या बैठकीमध्ये बाकी बऱ्याच गोष्टींसंदर्भात सूचना देण्यात आलेल्या आहेत. आता जे काही बीडमध्ये प्रकरण झालेलं आहे त्या संदर्भात कायदा व सुव्यवस्था याचा प्रश्न निर्माण होऊ नये या अनुषंगाने काही महत्त्वाच्या सूचना यामध्ये आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, ही एक महत्त्वाची अपडेट तुम्हाला द्यायची होती, यासाठी आजचा हा व्हिडिओ होता. विद्यार्थी मित्रांनो, इग्नाइट अकॅडमीच्या माध्यमातून आगामी पोलीस भरतीसाठी एक लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅचची सुरुवात आपण सत्तावीस जानेवारीपासून करत आहोत. या बॅचची व्हॅलिडिटी जी आहे ती बारा महिन्याची असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, पंचवीसशे नव्याण्णव रुपये फक्त या बॅचची फी आहे आणि या बॅचमध्ये तुम्हाला बुक किट म्हणजे पुस्तक सुद्धा, जे काही पोलीस भरतीची महत्त्वाची पुस्तकं आहेत ती सुद्धा या बॅचवर तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट मिळणार आहेत, हे लक्षात घ्या. तेव्हा ही एक आपली लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे किंवा आपली एक रेकॉर्डेड बॅच सुद्धा आहे जी फक्त तुम्हाला नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये उपलब्ध होत आहे. या बॅचमध्ये Kiran Patil sir, Bapu sir, Amol sir, Vijay sir, Yogesh sir, मी स्वतः सागर हांगे या सगळ्या शिक्षकांनी शिकवलेलं आहे. तेव्हा ही बॅच आपल्याला उपयुक्त ठरू शकते. यासाठी तुम्हाला इग्नाइट अकॅडमीचं ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे आणि आपल्याला हवी असलेली बॅच जॉईन करायची आहे. विद्यार्थी मित्रांनो, अधिक माहितीसाठी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा या नंबरला संपर्क करायचा आहे आणि अशाच प्रकारे पोलीस भरतीचे नवीन नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी इग्नाइट अकॅडमीचे हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायचं आहे.